जनतेला दिली. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, भारताचा इतिहास ज्या नावाशिवाय अपूर्ण आहे आणि आजही नुसतं नाव जरी घेतलं तरी ऊर अभिमानाने भरून येतो असे व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य टिळक. प्रथम त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी एका तेजस्वी सूर्याचा जन्म झाला आणि या तेजस्वी सूर्याच्या प्रखर तेजाने अन्यायाचा काळोख चिरला गेला आणि अन्यायाचा काळोख चिरला गेला आणि या ते तेजस्वी सूर्याचे नाव म्हणजे बाळ गंगाधर टिळक. टिळक लहानपणापासूनच अतिशय हुशार आणि तल्लख बुद्धीचे होते. गणित आणि संस्कृत हा त्यां हे त्यांचे आवडीचे विषय. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणेच ते लहान ह्या तेजस्वी सूर्याचे तेज चमकू लागले होते आणि या तेजातच सर्वांचेच डोळे टिपून जाऊ लागले. गणितात तर टिळक फार हुशार होते. टिळकांच्या बालपणीची गोष्ट. एकदा गुरुजी वर्गात गणित शिकवत होते. सर्व मुलांनी फळ्यावरची गणित आपल्या वहीत लिहून घेतली आणि सोडवायला सुरुवात केली. मात्र टिळकांनी एकही गणित लिहिले नव्हते. गुरुजींचं जेव्हा त्यांच्याकडे लक्ष गेलं तेव्हा गुरुजींनी एक प्रश्न विचारला. तो प्रश्न वहीत न लिहिता तोंडी उत्तरासहित आणि योग्य क्रमाने अचूक सांगितला. टिळकांची कुशाग्र बुद्धी पाहून गुरुजींना खूप आश्चर्य वाटले. टिळकांना बालपणापासूनच अन्यायाविरुद्ध चीड होती. त्यांनी लोकजागृतीसाठी केसरी आणि मराठा हे वृत्तपत्रे चालू केले. त्याचबरोबर त्याचबरोबर सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंती उत्सव सुरू केले. शिवजयंती उत्सव सुरू केले. जहाल विचारसरणी होती, लेखणी तलवार होती. जहाल विचारसरणी होती, लेखणी तलवार होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती, ब्रिटिश सत्ता हादरली होती. आपले विचार स्वतंत्रपणे मांडण्याची ताकद टिळकांमध्ये होती. ते आपल्या लेखणीतून ब्रिटिश सरकारवर टीका करत. अठराशे शहाण्णव मध्ये महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडला होता. त्यांनी शेतकऱ्यांना एकत्र येण्याचे आवाहन केले. त्यांच्या हक्कांबद्दल त्यांना जागरूक केले आणि केसरी वृत्तपत्रांद्वारे सरकारला त्यांच्या हक्कांची जाणीव करून दिली. अठराशे सत्त्याण्णव मध्ये पुण्यामध्ये प्लेगच्या साथीच्या काळात टिळकांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरली. भारताचा नाश करण्यासाठी ब्रिटिशांनी केलेले अत्याचार पाहिल्यानंतर टिळकांनी आपले जीवन भारत भारत आणि भारतातील जनतेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी समर्पित केले. टिळक जहालवादी होते. स्वातंत्र्यासाठी रक्त सांडवावेच लागेल, नाही तर मिळालेल्या स्वातंत्र्याची किंमत राहणार नाही असे ते मानत. कितीही संकटे आली, आभाळ जरी कोसळले तरी त्यावर मी पाय ठेवून उभा राहीन असे ते म्हणत असे ते म्हणत. अशाच आत्मविश्वासाने त्यांनी भारतीय भारतीय लढ्याचे नेतृत्व केले आणि अशा थोर नेत्याचे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी निधन झाले. त्यांचे आजही त्यांचे नाव, त्यांचे विचार प्रत्येक भारतीयांच्या मनात कोरले आहेत. अशा थोर नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.